संध्याकाळच्या वेळेला 4 कामं आवर्जून करावी, म्हणजे 4 गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही संध्याकाळच्या वेळेला करायलाच हव्या. त्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होणार आहे, घर धनधान्याने भरून जाणार आहे, अर्थात घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे, घरातल्यांची मनं प्रसन्न होणार आहेत. पण अशा कोणत्या आहेत त्या 4 गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुमच्यापैकी 80% लोक असे आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित बघतात, पण तरीही त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये सूर्योदयाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याकडची जी पंचांग पद्धती आहे ती सुद्धा सूर्योदयानुसार आचरली जाते. म्हणजे सूर्योदयाला जी तिथी असते ती त्या दिवसाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. सूर्योदयाला अनेकविध गोष्टी करण्याचा सल्ला दिला जातो. अगदी आराध्य देवतेच्या पूजन, नामस्मरणापासून ते व्यायामापर्यंत अनेक गोष्टी सूर्योदयाला करणं सर्वोत्तम मानलं जातं. परंतु सूर्यास्ताचा कालावधी सुद्धा अनेक गोष्टींसाठी वैशिष्ट्यपूर्ण ठरतो. आणि या सूर्यास्ताच्या वेळेला अर्थात तिन्ही सांजेच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला कुठल्या गोष्टी आवर्जून कराव्या आणि कुठल्या गोष्टी मुळीच करू नये याबद्दल सुद्धा शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सूर्यास्तावेळी तिन्ही सांजेचा काळ दिवे लागणीचा काळ मानला जातो. यावेळी घरात लक्ष्मी येते अशी लोकमान्यता आहे. तसंच सूर्योदयाप्रमाणे सूर्यास्तावेळीही आराध्य देवतेचं नामस्मरण करावं, देवासमोर दिवा लावावा असं म्हटलं जातं. देशभरातील कोट्यावधी घरांमध्ये तसंच मंदिरांमध्ये या तिन्ही सांजेच्या वेळेला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे विधी केले जातात. या विधींसह लक्ष्मीची उपासना, नामस्मरण, पूजन सुद्धा लाभदायक आणि पुण्यदायक ठरतं. माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव तुम्हालाही घ्यायचा असेल तर संध्याकाळच्या वेळेला 4 गोष्टी अवश्य करा. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे दीप प्रज्वलन. सूर्यास्तावेळी तिन्ही सांजेला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आणि तुळशीपाशी दिवा अवश्य लावा. जसं देवाजवळ दिवा संध्याकाळच्या वेळेला आपण लावतो तसाच घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आणि तुळशीपाशी सुद्धा दिवा लावावा. माता लक्ष्मीचं मनापासून स्मरण करावं. असं केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तिचे शुभ आशीर्वाद मिळतात. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेला ही कृती केल्यामुळे घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती बाहेर जाते असंही म्हटलं जातं आणि घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करून घरातल्यांच्या मनाला प्रसन्नता लाभते. दुसरी महत्त्वाची गोष्ट करायची ती म्हणजे मौन धारण करणं. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये मौनाचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलंय. ऋषीमुनी सुद्धा मौन धारण करत असल्याचं आपल्याला ऐकायला मिळालंय, पाहायला मिळालंय. सूर्यास्तावेळी दिवे लागणीला मौन धारण करावं असं सांगितलं जातं.
कारण या कालावधीत आपल्या आराध्याचे नामस्मरण, मंत्रजप, जपजाप मौन धारण करून करावा. असं केल्याने पुण्यलाभ होतो, शुभफल प्राप्त होतात, तसेच गृहक्लेश कमी होतात. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये खूप भांडणं, वादविवाद होत आहेत आणि त्यावर काय उपाय करावा असा तुमच्यापुढे प्रश्न पडला असेल तर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला काही वेळ तरी मौन धरा. त्यानंतरची तिसरी गोष्ट करायची आहे ती म्हणजे पूर्वजांचं स्मरण. सूर्यास्तावेळी दिवे लागणीला पूर्वजांचं स्मरण अवश्य करावं. घरात जर पूर्वजांचे फोटो असतील तर तिथे जाऊन मनापासून नमस्कार करावा आणि पूर्वजांनी आपल्यासाठी जे काही केलं आहे त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करावी. चांगल्या आठवणींना मनात उजाळा द्यावा, एक दिवा लावून पूर्वजांनाही अर्पण करावा. असं केल्याने पूर्वज प्रसन्न होऊन त्यांची कृपादृष्टी लाभते. त्याचबरोबर पितृदोषांसारख्या दोषांतूनही मुक्तता होते. चौथी गोष्ट करायची आहे ती म्हणजे Tinisanjela कधीही झोपू नये. एखाद्या व्यक्तीचे भाग्य त्याच्या कृतीतून, आचरणातून आणि कर्मातून वृद्धीला जात असते. जर या कालावधीत तुम्ही झोपलात तर तुमचं भाग्य देखील झोपतं. भाग्याचं पाठबळ राहत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. जर एखादी व्यक्ती खूपच आजारी असेल तर गोष्ट वेगळी, पण साधारणतः ज्यांना ज्यांना आजारपणातही उठून बसणं शक्य आहे त्यांनी सुद्धा संध्याकाळच्या वेळेला आवर्जून उठून बसावं आणि ईश्वराचं नामस्मरण मनामध्ये तरी कमीत कमी करावं. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या गोष्टींनी आपलं आयुष्य काय बदलणार आहे असा विचार तुमच्या मनात येऊ शकतो, पण एक साधारण महिनाभर या गोष्टींचं पालन करून पहा. तुमच्या मनात आणि घरात जी प्रसन्नता, जी सकारात्मकता येईल ती नक्कीच तुम्हाला जीवन जगण्याची नवीन ऊर्जा देऊन जाईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.